मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक सतरा मधील त्यांचा सुविचार व त्यामागील बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मनीं मानवा व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनि जाते, घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंद ते खेद मानी वियोगे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसं आचरण करावं याबद्दल सांगितलं आहे की, हे मना, मनुष्य अनेकदा अनावश्यक व व्यर्थ चिंता करत राहतो, परंतु जे व्हायचे असते ते अकस्मात होऊन जाते. जे काही घडतं अथवा भोगावं लागतं ते आपल्याच कर्माचं फळ असतं व यामुळे होणाऱ्या वियोगाबद्दल खेद करणं हे अज्ञानाचं लक्षण आहे. मित्रांनो, अनेकदा मनुष्य भविष्याविषयी व्यर्थ चिंता करत राहतो, त्यामुळे वर्तमानाकडे त्याचं दुर्लक्ष होतं. आपल्या आयुष्यात जे काही घडतं, चांगलं अथवा वाईट, ते आपल्या पूर्वकर्माचं फळ असतं. यामुळे घडलेल्या गोष्टींविषयी खेद व भविष्याविषयीची चिंता न करता केवळ आपल्या वर्तमानातील कर्मांवर लक्ष केंद्रित करावं. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, मनुष्य अक्सर अकारण और व्यर्थ चिंता करता रहता है, लेकिन जो होना होता है वह अचानक हो जाता है. जो कुछ भी होता है या भुगतना पड़ता है वो हमारे ही कर्मों का फल है और इसके कारण हुए वियोग पर खेद करना अज्ञान का लक्षण है. दोस्तों, अक्सर लोग भविष्य के बारे में व्यर्थ चिंता करते हैं, जिस कारण वर्तमान की उपेक्षा होती है. हमारे जीवन में जो कुछ भी घटित होता है, अच्छा या बुरा, वो हमारे पूर्व कर्मों का फल होता है. इस कारण हमें अतीत पर पछतावा और भविष्य की चिंता किए बिना केवल अपने वर्तमान कर्मों पर ध्यान केंद्रित करना चाहिए. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, man often worries for no reason and in vain. But what is meant to happen happens suddenly. Whatever happens or we have to suffer is the result of our own actions, and regretting the separation caused by it is a sign of ignorance. Friends, often people worry unnecessarily about the future, due to which the present is neglected. Whatever happens in our life, Good or bad is the result of our past actions. Therefore, we should concentrate only on our present actions without regretting the past and worrying about the future. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.